राज्याचे मंत्री श्री dhananjay munde यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री dhananjay munde यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेला आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री dhananjay munde इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है.
जय महाराष्ट्र. महाप्रपंचच्या तमाम दर्शकांना तेजस तुंगारचा प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी काल dhananjay munde यांना फोन केला आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. dhananjay munde यांनी राजीनामा दिला. राजीनामा देत असताना dhananjay munde यांचं म्हणणं असं होतं की माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून मी माझा राजीनामा देत आहे आणि डॉक्टरांनी मला माझ्या प्रकृती अस्वस्थामुळे आराम करण्याचा सल्ला दिलेला आहे, म्हणून वैद्यकीय कारणांसाठी सुद्धा मी माझा राजीनामा देत आहे. मात्र dhananjay munde यांनी यामध्ये राजीनामा देत असताना अजिबातच असा उल्लेख केलेला नाहीये की walmik karad हे कोणी एकेकाळी माझे स्वीय सहाय्यक होते आणि त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून मी माझा राजीनामा देतोय असं कुठेही ते बोललेले नाही. मात्र राजीनामा देण्याच्या पूर्वी त्यांनी जे ट्विट केलेलं आहे आपल्या एक्स हँडलवर, त्या ट्विटमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हायलाच पाहिजे असा माझा स्टँड पहिल्यापासूनच होता. पहिल्या दिवसापासूनच मी ही मागणी करतच होतो. दोषींना कठोरातलं कठोर शासन व्हायला पाहिजे या मताचा मी पण आहे. आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे जे फोटो व्हायरल झाले ते बघून मन तर अगदी व्यथित झालेलं आहे. खरं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी ही घटना आहे मित्रांनो. इतकी निर्घृण हत्या करणं एखाद्याच्या स्वप्नात सुद्धा येऊ शकत नाही. इतकी निर्घृणपणे, क्रूरपणे, पाशवीपणे, अमानुषपणे संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करण्यात आलेली आहे. आता ते फोटोज म्हणा किंवा त्या हत्येचं वर्णन आम्ही करत नाही, ते काम वृत्तवाहिन्या करतच आहेत. विनाकारण परत त्याच गोष्टी बोलून लोकांच्या भावना अजून का दुखवायच्या, म्हणून त्या भावनांचा सन्मान करत आणि पुन्हा पुन्हा त्या कटू आठवणी नकोत, कारण त्या आठवणी डोळ्यांसमोर आल्या किंवा मनामध्ये आल्या की अस्वस्थ व्हायला होतं. जसं आम्हालाही ते बोलताना अस्वस्थ व्हायला होतं, तसंच ऐकताना देखील अनेकांना अस्वस्थ व्हायला होतं. त्याचं कारण असं आहे की आपण अत्यंत संवेदनशील माणसं आहोत. नाही होऊ शकत हे सहन आपल्याला, आपण सर्वसामान्य माणसं आहोत.
आणि इतक्या घाणेरड्या प्रकारे एखाद्याला मारणं हे आपण कल्पना पण करू शकत नाही. इतके हाल संतोष अण्णा देशमुख यांचे झाले. विधानसभेच्या एका सत्रामध्ये बोलत असताना सुरेश अण्णा धस यांनी यावर अगोदर विस्तृत वर्णन करून सांगितलं होतं की कशा कशा प्रकारे त्यांना मारण्यात आलेलं आहे. तेव्हा सुद्धा ते ऐकताना मन अस्वस्थ झालेलं होतं, हळहळ वाटत होती, वेदना जाणवत होत्या. मध्यंतरी एक व्हिडिओ आम्ही केलेला होता की जेव्हा संतोष अण्णा देशमुख यांच्या मुलाचा वाढदिवस होता आणि तो चिमुरडा त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेला. तो व्हिडिओ बनवत असताना तर अक्षरशः डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेव्हा आम्ही आमचा चेहरा दाखवत नव्हतो कोणाचाच. तो व्हिडिओ बनवत असताना तर रडू आवरत नव्हतं, कारण त्या लेकराच्या वेदना ह्या जाणवत होत्या आम्हाला. तेव्हा ते एक वाक्य मनामध्ये सतत घुमत होतं की माझ्या पप्पांनी मला सांगितलं होतं की बेटा ह्या वाढदिवसाला मी तुला सरप्राईज दिलं, आणि काय सरप्राईज मिळालं त्या लेकराला त्या वाढदिवशी, तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन मागणी करावी लागली की गुन्हेगारांना शासन करा. यापेक्षा वाईट वेळ, वाईट प्रसंग कोणाच्याही आयुष्यात येऊ नये. प्रभू श्री रामाकडे आम्ही प्रार्थना करतो, देवा असा काळा दिवस कोणाच्याही आयुष्यामध्ये दाखवू नकोस, शत्रूच्याही आयुष्यामध्ये असा दिवस नसावा, अशी असा मृत्यू कोणाच्या आयुष्यात नसावा, एवढीच त्या प्रभू श्री रामाच्या चरणी प्रार्थना आहे. इतक्या वाईट पद्धतीनं संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झालेली आहे. हे प्रकरण इतकं संवेदनशील आहे, या प्रकरणाचं गांभीर्य इतकं मोठं आहे, असं असताना देखील राजीनामा देत असताना धनंजय मुंडेकडून अपेक्षा होती की मुंडे साहेब किमान दोन शब्द तरी तुम्ही त्या हत्येबद्दल आणखी बोलायला हवं होतं, मात्र तुम्ही तसं बोलला नाही. तुम्ही स्वतःच्या प्रकृतीचं कारण दिलं. संतोष देशमुखांच्या पाठीवरचे वळ तुम्हाला दिसले नाहीत का, असा प्रश्न सोशल मीडियावर अनेक जण विचारायला लागलेले आहेत आणि हा रास्त प्रश्न आहे, हा खरंच रास्त प्रश्न आहे. तुमचं साधं डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि तुम्ही राजीनामा दिलेला आहे आणि तुम्ही त्याला असं सादर केलेलं आहे की आता डॉक्टरांनी सल्ला दिला आहे आराम करण्याचा, म्हणून आता मी काही दिवस मंत्रालयात जाऊ शकणार नाही किंवा विधानसभेत जाऊ शकणार नाही, म्हणून मी राजीनामा देतोय, असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं, डोळ्याचं ऑपरेशन झालंय म्हणून. संतोष अण्णा देशमुख यांचे डोळे लायटरनं जाळण्यात आले होते. किती बोलावं या हत्येवर. आपले राजकारणी जे आहेत ते अत्यंत सोयीचं राजकारण करतात, हे या अगोदरच्या अनेक व्हिडिओजमधून आम्ही सांगत आलेलो आहोत. मित्रांनो, सदरील घटनेचा सगळ्याच स्तरांमधून निषेध व्यक्त होतोय. सगळेच जण म्हणतायत की दोषींना कठोरातलं कठोर शासन व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की फाशीच झाली पाहिजे. पण आता यामध्ये एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की आरोपपत्र दाखल झालेलं आहे, अजून खटला सुरू झालेला नाहीये, फक्त आरोपपत्र दाखल झालंय. इथून पुढे आता खटला सुरू होईल. आता साक्षी आणि पुरावे या सगळ्या गोष्टी समोर येतील आणि मग माननीय न्यायालय यावर शिक्कामोर्तब करून स्वतःचं जजमेंट देतील, व्हर्डिक्ट देतील. मात्र आता जनभावनेचा सुद्धा आदर माननीय न्यायालयाने करावा अशी आमची एक प्रामाणिक इच्छा आणि विनंती आहे. मित्रांनो, आपल्याकडे होतं काय माहिती का की अशी एखादी घटना घडली की लगेच न्याय हवा असतो आपल्याला, मात्र कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय आपण न्यायदानाची अपेक्षा करू शकत नाही. आपण जर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होण्या अगोदरच न्याय अपेक्षित करायला लागलो तर ही लोकशाहीची पायमल्ली होईल ना हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे, जी कलमं लिहिलेली आहेत, जो कायदा बनवण्यात आलेला आहे, त्या कायद्याचं आपण पालन करायलाच हवं. आपणच जर कायद्याचं पालन करणार नसू तर आपण लोकशाहीच्या गप्पा मारूच शकणार नाही आहोत. मात्र दोषींना कठोरातलं कठोर शासन व्हावं यासाठी आपण सरकारवर दबाव आणू शकतो. आम्ही आमच्या आधीच्याही व्हिडिओजमधून हे सांगत आलेलो आहोत की इंग्रजांपासून चालत आलेले जे कायदे आहेत त्यातून बऱ्याच पळवाटा काढत अनेक गुन्हेगार मोकाट फिरतात. असं होऊ नये यासाठी कायद्यांमध्ये काही आवश्यक काळानुरूप बदल करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आणि हे करण्यासाठी सर्वसामान्य जनतेनेच शासनावर, प्रशासनावर आणि सरकारवर दबाव आणला पाहिजे. अनेकदा असं होतं की एखादा गुन्हेगार गुन्हा करतो, साक्षी आणि पुराव्यांअभावी त्या गुन्हेगाराला एकतर निर्दोष सोडण्यात येतं किंवा कायद्याच्या पळवाटा घेऊन तो गुन्हेगार जामीन मिळवतो आणि पुन्हा गुन्हे करायला मोकाट होतो. ज्याप्रमाणे स्वारगेट घटनेतला तो आरोपी दत्ता गाडे याच्यावर या अगोदर सुद्धा महिलांशी निगडीत पाच गुन्हे दाखल आहेत, जबरी चोरीचा देखील त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, तरी सुद्धा हा समाजामध्ये मोकाट फिरतोय. घडली ना घटना स्वारगेटची. हे असेच हिस्ट्री शीटर वारंवार गुन्हे करत हिंडतात आणि समाजाला बट्टा लावतात. हे अपयश कोणाचं आहे? हे पोलीस यंत्रणेचं अपयश आहे, हे कायद्याचं अपयश आहे, हे सरकारचं अपयश आहे की राजकारण्यांचा यामध्ये सहभाग आहे? राजकारणी अशा लोकांना पोचतात. नेमकं काय होतंय समाजामध्ये याचा सखोलपणे विचार होणं गरजेचं आहे. आपल्या समाजातल्या विचारवंतांनी, आपल्या समाजातल्या जबाबदार नागरिकांनी यावर विचार मंथन करून दबावगट निर्माण करून कायद्यांमध्ये जर बदल घडवून आणला तर कुठेतरी आपण समाज मोकळा श्वास घेईल असं वाटायला आता लागलेलं आहे. ही जी परिस्थिती आज ओढवलेली आहे ही अचानक ओढवलेली आहे का? तर नाही, ही परिस्थिती अचानक घडलेली नाहीये, अचानक ओढवलेली नाहीये. ही जी गुन्हेगारीची विषवल्ली आहे, ही जी पाळंमुळं आहेत, ही फार आधीपासून रुजत चाललेली आहेत आणि ही खणून काढणं आता खूप गरजेचं झालेलं आहे. आणि यासाठी आपण सर्वसामान्य नागरिकांनी जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जोपर्यंत एखाद्या घटनेवर बोलत नाही तोपर्यंत दबावगट निर्माण होणार नाही. मित्रांनो, तेव्हा बोलायला शिका, अन्यायाविरुद्ध बोलायला शिका, अत्याचाराविरुद्ध बोलायला शिका.
जोपर्यंत आपल्यावर एखादी वेळ येत नाही तोपर्यंत आपण गप्प बसायचं का? ही जी सवय आहे आपल्यातल्या काही लोकांची, यामुळेच काही गुन्हेगारांचं फावतं. असं होऊ नये यासाठी आपल्यातला एकोपा वाढणं अत्यंत गरजेचं आहे. एखादी घटना घडली की लगेच त्यामध्ये जातीपातीचा रंग शोधणं जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आपला समाज काही सुधरत नाही भावांनो, असं आम्हाला तरी किमान वाटतं. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अखंड हिंदुस्थानातला हा महाराष्ट्र जातीपातीमध्ये विभागलेला बघून वेदना होतात, वाईट वाटतं. त्याचं कारण असं आहे की याच महाराष्ट्राच्या मातीने प्रत्येक समाजातील एक एक हिरा, अनेक हिरे या मातीनं दिलेले आहेत. प्रत्येक समाजातील, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक समाजातील थोर विचारवंत महापुरुष होऊन गेलेले आहेत. आणि या थोर महापुरुषांनी फक्त स्वतःच्या समाजापुरता विचार केलेला नाही तर सर्वांगीण सर्वांचा विचार केलेला आहे. हा आदर्श आपण कधी घेणार आहोत हा मुख्य प्रश्न आहे. ज्या दिवशी आपण हे आदर्श मनापासून जोपासायला सुरुवात करू तेव्हाच कुठे जातीपातीचं हे विष जे कालवलं जात आहे हे कमी जाईल, हे कमी होईल आणि मग कुठेतरी महाराष्ट्र मोकळा श्वास घेईल असं वाटायला लागलेलं आहे. कारण आज आपण बघतोय परिस्थिती ही अत्यंत विदारक होत चाललेली आहे. घटना कुठलीही घडली तरी त्यामध्ये आपल्याकडचे काही राजकीय नेते लगेच राजकीय रंग शोधायला सुरुवात करतात, लगेच जातीचे रंग शोधायला सुरुवात करतात. असं होता अजिबात कामा नये मित्रो. गुन्हागार हा गुन्हेगारच असतो. गुन्हा करत असताना तो जात बघतोय का? नाही ना. तर मग त्याला शिक्षा मिळताना सुद्धा कुठलीही जात बघितली जाऊ नये, धर्म बघितला जाऊ नये, पंथ बघितला जाऊ नये. बाकी आता माननीय कोर्ट खटल्याच्या दरम्यान स्वतःचं निरीक्षण करेलच आणि यावर योग्य तो न्याय निवाडा होईलच. विनंती फक्त एवढी एकच आहे की जनक्षोभ होऊ नये, जनतेच्या भावनांचा देखील माननीय कोर्टाने आता विचार करावा आणि मग आपला निर्णय योग्य पद्धतीने द्यावा. अनेकांच्या भावना ह्या अत्यंत क्रोधित आहेत, त्या सर्वांना विनंती आहे मित्रांनो, संयम ठेवा. आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये जी घटना घडलेली आहे ती निषेधार्हच आहे. मात्र आता dhananjay munde यांचा राजीनामा आलेला आहे, यानंतर आणखी काही घटना घडणार आहेत. काय घटना घडणार आहे तर आता walmik karad यांच्या सकट त्यांच्यासोबतचे जे आरोपी आहेत त्यांच्यावर फास्ट ट्रॅक मध्ये खटला चालवला जाणार आहे. फास्ट ट्रॅक मध्ये खटला चालवला जात असताना देखील अनेक साक्षी आणि पुरावे समोर येणार आहेत. या घटनेमधले आणखी काही खुलासे समोर येण्याची शक्यता आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टी जोपर्यंत पूर्णपणे आपल्या समोर येत नाही तोपर्यंत आपण थोडासा संयम ठेवूया. मात्र कायद्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. हा विचार जो आम्ही मांडलेला आहे त्यासाठी दबाव गट निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो, हे सुद्धा लक्षात असू द्या. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.
बाकी या एकंदर परिस्थितीबद्दल तुमचं काय मत आहे आणि कायद्यांमध्ये बदल व्हावा की नाही याबद्दलही तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, जर कायद्यांमध्ये बदल घडला तर गुन्हेगारीवर आळा बसू शकतो का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवारातील सदस्यांसाठी, संघटकांसाठी, आपल्या रामभक्त कुटुंबासाठी, परिवारातील सर्वांसाठी आपण ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्यांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप आणि प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी ही वेगवेगळी आहे. मात्र ज्यांनी कोणी महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे ते आपसुकच आपले सदस्य आहेत, संघटक आहेत. मात्र तुम्हाला जर प्रपंच परिवाराचा सदस्य आणि संघटक बनायचं असेल आणि सर्व उपक्रमांमध्ये सहभागी व्हायचं असेल, या उपक्रमांचा लाभ घ्यायचा असेल, या योजनांमध्ये सहभागी व्हायचं असेल तर आम्हाला double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअप करा. आम्ही व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सदस्य नोंदणीची प्रक्रिया आणि उपक्रमांबद्दलची माहिती नक्कीच देऊ. तेव्हा केवळ व्हॉट्सअप करा, सध्या कॉल करू नका, आपलं मनुष्यबळ कमी आहे. जेव्हा यंत्रणा वाढेल तेव्हा प्रत्येक कॉलला सुद्धा आपण रिसीव्ह करूया. तुर्तास आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.